चित्रपटसृष्टीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी अभिनयात यशस्वी कामगिरी केल्यानंतर राजकारणात प्रवेश केलाय. राजकारणातल्या प्रवेशानंतर अनेकांना यशही मिळालंय, तर काही जण पूर्णपणे अपयशी ठरलेत. मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेकांनी राजकारणात आपलं नशीब आजमावून पाहिलंय. मात्र हे कलाकार राजकारणात का येतात याचं गुपित आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जाहीर सभेत सांगितलंय. कलाकार आणि खासदार डॉक्टर amol kolhe यांच्या मतदारसंघात ajit pawar बोलत होते. एखाद्या व्यक्तीचा पराभव करता येत नसेल तर अशावेळी प्रसिद्ध कलाकाराला राजकारणात आणून त्याच्या विरुद्ध निवडणुकीत उभं केलं जातं, जेणेकरून त्या व्यक्तीचा पराभव व्हावा, असं सांगत अजित पवारांनी amol kolhe यांच्यावर टीका केली आहे. ajit pawar नेमकं काय म्हणालेत पाहूया.
आम्ही राजकारणी लोक काय करतो, एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची. खोटं नाही सांगत, तुम्ही देशात बघा, आता काही ठिकाणी हेमामालिनी उभे राहतात, राहतात की नाही, निवडून येतात. काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो, धर्मेंद्र उभा राहतो, गोविंदा उभा राहतो. काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे? राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, किती नावं देऊ? एवढे नटी पण उभे राहते, नट पण उभे राहतात. आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते. आणि मग नंतर म्हणले नाही राव, हे आपलं काम नाही, राजीनामा दिला दिलं सोडून. मित्रांनो, शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का? थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला, त्याला चांगला दिसायला विसायला पिळबिळ मिशावर मारला की काय दिसतंय राजबंडा गडी, आणि ते आपण देतो, बटणं दाबतो. त्याच्यात आमच्याही चुका आहेत. आम्हालाही, आम्ही काही अंतर्मनी नाहीये. एखादा जर आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला, परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना.
2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत सलग 2 वेळा खासदार असलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या Amol Kolheंनी पराभव केला. आढळराव पाटील यांचा पराभव करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं अभिनेते amol kolhe यांना मैदानात उतरवलं होतं. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेल्या Amol Kolheंनी तेव्हा आढळराव पाटलांचा पराभव केला होता.